नमस्कार प्रेक्षकांनो, आता मराठी इंडस्ट्रीमध्ये प्रेमाचं वादळ पसरलं आहे, म्हणजे सगळंजण लग्नबंधनात अडकत आहे. नोव्हेंबर महिन्यापासून खूपच जण आता लग्नबंधनात अडकले आहे. त्यामुळे मराठी इंडस्ट्रीमध्ये खूप जणांचे लग्न होत आहे. अशातच आता बिग बॉसमध्ये झळकलेला अभिनेता म्हणजे अक्षय केळकर. अक्षय केळकर आता लग्नबंधनात अडकत आहे आणि त्याने त्याच्या प्रेमाची कबुली दिली आहे. तो बिग बॉसमध्ये असताना कायमच माझी रमा, माझी रमा म्हणायचा, परंतु ही रमा कोण होती हे माहीत नव्हतं. परंतु आणि आता त्याने सर्वांसमोर जाहीरपणे सांगितले की रमा कोण आहे. तिचं नाव साधना आहे आणि साधना ही त्याची गर्लफ्रेंड आहे आणि तिच्यासोबत तो लग्नबंधनात लवकरच अडकणार आहे. त्यामुळे आता त्याने जे आहे ते त्याची प्रेमाची कबुली दिलेली आहे. तो म्हणत आहे की मी प्रेमाची कबुली द्यायला आधी खूप घाबरायचो, परंतु आता 10 वर्ष उद्या आमच्या नात्याला पूर्ण होणार आहे. म्हणलं एक दिवस सर्वांना सांगावं, म्हणजे उद्या जे आहे त्याच्या नात्याला 10 वर्ष पूर्ण होणार आहे त्या दोघांचे आणि आता त्याने ती बातमी आपल्या सर्वांसोबत शेअर केली आहे. त्यामुळे अक्षयच्या पुढील आयुष्यासाठी त्याला शुभेच्छा देऊयात आणि अक्षय केळकर हा तुम्हाला आवडतो का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.